Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उटगी करजगी रस्त्यावरील बामणेवस्ती ते करजगी रस्ता डांबरीकरणाची मागणी करजगी व उटगी गावातील नागरिकातून होत आहे. बामणेवस्ती ते करजगी 7 किलोमीटर अंतर आहे. उटगी गावातील व मंगळवेढा तालुक्यातील नागरिकांना विजापूरला बाजार व दवाखाना इत्यादी जाण्यासाठी जवळचा मार्ग आहे. मात्र रस्ता अत्यंत खराब असल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. रस्त्यावर मोठमोठी खड्डे पडले आहेत. अवकाळी पावसामुळे रस्त्याची फार दयनीय अवस्था झाली आहे. माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी या बामणेवस्ती ते करजगी रस्त्याकडे लक्ष घालून हा रस्ता डांबरीकरण करण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी नागरिकातून होत आहे.